या कथेतील अनुभव हा सत्य अनुभव आहे. रात्रीचे 11:30 वाजले. सुमतीने थर्मामीटर सहाव्यांदा पाहिले. समोर तिची 3 वर्षाची मुलगी अनु तापाने फणफणत होती. ताप उतरायचं काही नाव घेत नव्हता. औषध देऊन 6 तास झाले तरीही ताप उतरेना. मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवत रात्रभर सुमती अनुच्या उशाशी बसून राहिली. अनुचं तापानं कणणं वाढतच होतं. त्यामुळे सुमतीची काळजी वाढू लागली. संध्याकाळपर्यंत सगळं घर डोक्यावर घेणारी अनु निपचित पडली होती. बाहेरच्या मुलांना घेऊन येऊन दिवसभर घरात धुडगूस घालत असायची. अचानक आलेल्या तापाचं कारण काही समजेना. तिच्या मनात पाल चुकचुकायला लागली. म्हणून तिने चुलीतली राख घेऊन अनुच्या कपाळाला लावली. ती अंधश्रद्धा असो किंवा मुलीवरचं भाबडं प्रेम. त्यात दीपक सकाळीच कामानिमित्त गावाला गेला होता. दीपक म्हणजे सुमतीचा नवरा. तो आता सकाळीच परतणार, कारण एवढ्या रात्री गाड्यांची खेडेगावाकडे सोय नाही आणि तो त्याची टू व्हीलर बंद पडल्यामुळे घरापाशीच लावून एसटीने गेला होता. दीपकला फोन करावा तर तो काळजी करत बसेल. त्यातही सकाळशिवाय तो परत येऊच शकत नव्हता. त्यात हे गाव अन घर दोन्हीही नवीन असं असल्याने सुमतीला काय करावे हे सुचेना. घड्याळाने 12चा टोला दिला तोच सुमती दचकली. बाप रे, 12 वाजले. अजूनही अनुचा ताप उतरला नव्हता. शेजारी पाजारी ना कोणाची फारशी ओळख ना पाळख. 8च दिवस झाले होते त्यांना या घरात येऊन. तरीही अनुने आजूबाजूच्या लहान मुलांशी मैत्री केली होती. ती वयाने लहान असली तरी बोलण्यात खूपच चतुर होती. एकदा का बोलायला लागली की शांत व्हायचं नावच घेत नसायची. त्यांचं सामान जेव्हा गाडीतून उतरलं तेव्हा लोकांच्या नजरा आपल्यावरच रोखल्यासारख्या तिला वाटत होत्या. दीपकला तिनं तसं बोलूनही दाखवलं, पण आपण नवीन आहोत म्हणून कौतुकाने पाहत असतील असं म्हणत दीपकने सुमतीचं म्हणणं उडवून दिलं. घर फार मोठं नव्हतं, पण पाहता क्षणीच सुमतीला आवडलं. घराकडे बघता असं वाटत होतं की खूप वर्ष झाली ह्या घरात कोणी राहिलेलंच नाही. घरातल्या वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या, सगळ्या घरभर जाळ्या. सुमतीने घरात पाऊल टाकताच एक जोरदार वाऱ्याचा झोत त्यांच्या अंगाला स्पर्शून गेला. सुमतीच्या अंगावर काटा आला. सुमतीने झाडू घेऊन घर झाडायला सुरुवात केली. घरात पहिल्या वस्तू होत्या त्या पुसून जिथल्या तिथे ठेवल्या. घर अजून लावणं बाकीच होतं. अनु दिवसभर इकडून तिकडे उड्या मारत फिरायची. तिला हे घर फार आवडलं होतं. तिने बाजूच्या घरातील मैत्रिणीही केल्या होत्या.
ती मुलं अनुसोबत घरी आली की कोणास ठाऊक का, पण त्या मुलांचे आईवडील त्या मुलांना बोलावून आपल्या घरी न्यायचे. त्या घरात एक झोपाळा होता. तो अनुला फार आवडला. आल्या आल्या त्या झोपाळ्याचा अनुने जणू ताबाच घेतला होता. अनुचं मन नवीन जागेत रमायला लागले म्हटल्यावर दीपक आणि सुमती निश्चिंत झाले. त्यातच 2 दिवसांसाठी दीपकला तालुक्याच्या गावी जावं लागलं. घरी आता सुमती आणि अनु दोघीच होत्या. सुमती घर आवरायला लागली. छोटंसंच घर होतं ते, पण तेच आवरताना सुमतीच्या नाकी नऊ आले. दोन तीनदा तिला असे वाटले की तिनं आवरलेले सामान पुन्हा अस्ताव्यस्त झाले, पण ती कंटाळली होती म्हणून तिने आपण सामान लावायला विसरलोय असे वाटून तिने त्याकडे दुर्लक्ष केले. तिने सामान लावता लावता जेवण बनवले. तोपर्यंत अनु झोपाळ्यावरच खेळत होती. ती अनुला बोलवायला गेली तर अनु कोणाशी तरी बोलत आहे असे तिला वाटले, पण ती झोपाळ्याजवळ गेली तर तिथे कोणीच नव्हते. तिला वाटले की कोणीतरी लहान मूल तिच्याशी खेळत असावं आणि तिने आवाज दिल्यावर ते पळून गेलं असावं. तिने अनुला तसे विचारलेही, पण अनुने तिच्याकडे दुर्लक्ष केले. ती खेळण्यात खूपच मग्न झाली होती. तिने अनुला उचलून जेवायला नेले. ताट वाढायला घेतले, पण पातेल्यातलं सगळं जेवण आधीच कोणीतरी खाल्लेलं होतं. हा काय प्रकार आहे ते सुमतीला समजेना. सुमतीने विचार केला की कोणीतरी मुद्दाम त्रास देण्यासाठी तर हे करत नसेल. हे कशावरून? तिने ताट होतं त्या जागेवर ठेवलं आणि चुलीवर चहा ठेवला. तिने डब्यातून बिस्किट घेतलं. तिने विचार केला की आता परत जेवण बनवेपर्यंत अनु झोपून जाईल, त्याच्या अगोदर आपण तिला चहा बिस्किट चारू. म्हणून तिने चहा ओतून घेतला आणि अनुला चहा बिस्किट चारणार तोच अनुच्या फ्रॉकवर तिला भाताचे शेत पडलेले दिसले. हे सगळं काय चाललंय? अनु जेवली? पण हे कसं शक्य आहे? तिला सगळंच कामासाठी मी लागते. ती 3 वर्षांची चिमुरडी हाताने जेवण कसं काय घेऊ शकते? सकाळपासून काम करून मी दमले, त्याच्यामुळे माझं डोकं काही काम देत नाही. थोडा आराम करावा असा विचार करून सुमती झोपायला गेली. अनुलाही तिनं झोपवलं, पण खूप प्रयत्न करूनही तिला झोप काही लागेना. सकाळपासून घडणाऱ्या विचित्र गोष्टींनी सुमतीची झोप उडाली होती. शेवटी कंटाळून ती उठली. अनु शांत झोपली होती. किती निरागस दिसत आहे अनु, असे अनुकडे पाहून ती मनाशीच पुटपुटली आणि तिने तिच्या कपाळावर प्रेमाने हात फिरवला तर तिच्या हाताला चटका लागला. बाप रे, अनुचं अंग तर चांगलंच भाजत होतं. तेव्हापासून ते आत्ता रात्रीचे 11 वाजेपर्यंत तिचा ताप थोडा देखील कमी झाला नव्हता. सकाळी उठल्या उठल्या तिनं डॉक्टरांकडे जायचं असं ठरवलं. रात्रभर पाण्याच्या पट्ट्या तिने अनुच्या डोक्यावर ठेवल्या. घरात तापावरच्या औषधाची बाटली होती. त्यातील थोडं औषध तिनं अनुला पाजलं. रात्रीचे 3 वाजले असतील. सुमतीच्या डोळ्यावर झोप आली तसं अनुच्या बाजूला डोकं टेकून तिने डोळे मिटले. किती वेळ झाला कुणास ठाऊक. सुमतीने आपल्या डोळ्यांना ताण देऊन उघडण्याचा प्रयत्न केला, पण तिचे डोळे काही केल्या उघडेनात. किलकिल्या डोळ्यांनीच तिने डोळ्यांना आणि मेंदूला ताण देत समोर पाहण्याचा प्रयत्न केला तो तिला समोर पुसटशी एक आकृती दिसली. सुमतीने डोळ्यांना अजून ताण दिला तसतशी ती आकृती सुमतीला स्पष्ट दिसू लागली. सहावारी साडी नेसलेली, कपाळाला रुपया एवढं कुंकू, केस लांब सडक कमरेपर्यंत मोकळे. ती हसत सुमतीकडेच पाहत होती. सुमतीच्या अंगावर दरदरून काटा आला. तिला घाम फुटला. एवढ्या रात्री ही कोण बाई? ही आपल्या घरात काय करते? सुमतीने डोळे उघडण्याचा प्रयत्न केला, पण कोणती तरी ताकद तिला रोखत असल्याचा भास झाला. तेवढ्यात सुमतीचं लक्ष त्या विचित्र बाईच्या हाताकडे गेलं. एक लहान मुलगी तिचा हात धरून उभी होती. सुमती आता अधिक सावध झाली. तिने डोळे ताणत पुन्हा पाहण्याचा प्रयत्न केला. ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सुमतीची मुलगी अनु होती. अनुला पाहताच सगळं बळ एकवटून सुमती उठण्याचा प्रयत्न करू लागली. तिला जाणवू लागलं की तिला कोणीतरी उठण्यापासून रोखत होतं. तरीही सगळी ताकद एकवटून तिने हात पुढे केला. अनुला पकडण्यासाठी सुमतीने जसे हात पुढा केला तशी ती बाई दात विचकत अनुला मागे मागे घेऊन जाऊ लागली. सुमतीने आपला हात अधिकच पुढे नेला, पण काहीच फायदा झाला नाही. अचानक ती बाई आणि अनु सुमतीच्या डोळ्यासमोरून गायब झाले. सुमतीच्या तोंडून किंकाळी बाहेर पडली. तिला दरदरून घाम फुटला. तिचे अंग लटलट कापू लागले. डोळे विस्फारून सुमती समोर पाहण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिच्या समोर कोणीच नव्हते. सुमतीचे अंग थरथर कापू लागले. आपण इतका वेळ स्वप्न पाहत होतो तर, कारण समोर कोणीच नव्हते. सुमती अनुचं ताप पाहण्यासाठी तिच्याकडे वळली आणि सुमतीला घामच फुटला. अनु बेडवर नव्हती. अंगात एवढा ताप असताना अनु गेली कुठे, हा प्रश्न सुमतीला पडला. सुमती हाका मारू लागली, अनु, अनु, कुठे आहेस बाळा? सुमती बेडवरून खाली उतरली. अनुला घरभर शोधू लागली, पण अनु कुठेच दिसेना. सुमतीचे पाय थरथर कापू लागले. आपण जे पाहिलं ते स्वप्न नव्हतं. कसं शक्य आहे हे? सुमतीने अनुला खूप हाका मारल्या, पण अनुने ओ काही दिली नाही. दार उघडून पाहावं म्हणून ती दाराकडे वळली. कडी काढताना तिला बाहेरून मोठमोठ्याने हसण्याचा आवाज आला.
इतक्या रात्री कोण हसतंय म्हणून तिने अनु अशी हाक मारतच घाईत दार उघडलं तर झोपाळ्यावर तीच बाई अनुला मांडीवर घेऊन बसलेली. खूप विचित्र हसत होती ती. जणू ती याच क्षणाची वाट बघत होती. रात्रीची ती जीवघेणी शांतता आणि तिचे ते विचित्र हास्य वातावरण अधिकच भयान करीत होते. काय करावं हे सुमतीला सुचेना. ती वाऱ्यासारखी झोपाळ्याजवळ गेली आणि माझ्या अनुला दे असं म्हणून सगळा धीर एकवटून तिने अनुला आपल्याजवळ खेचण्याचा प्रयत्न केला. तसे त्या बाईने सुमतीला ढकलले. सुमती जमिनीवर पडली. पुन्हा सुमतीने उठण्याचा प्रयत्न केला. ती बाई कोणत्या तरी शक्तीच्या जोरावर सुमतीला तिथून उठूच देत नव्हती. मग सुमतीने जोरजोरात हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली. तसतसे त्या बाईचे हास्य हळूहळू बंद झाले आणि तिने कानावर हात ठेवले. तसेच सुमतीने पटकन पुढे जाऊन अनुला उचलले आणि पळतच घराबाहेर धावली. बाजूच्या काकूंचं दार सुमतीनं ठोठावलं. तिची कोणाशी ओळख ना पाळख. ती 8 दिवसात कोणाच्या घरी गेली नव्हती आणि कोणी तिच्याही घरी आले नव्हते. बाजूच्या काकूंनी दार उघडलं. सुमतीला असे पाहून सुमतीने काहीही न सांगताच त्यांच्या सगळा प्रकार लक्षात आला. त्याने सुमतीला पाणी दिलं आणि तिला शांत केलं. अनुला देव्हाऱ्यातला अंगारा लावला. नशीब बलवत्तर आणि देव पाठीवर म्हणून वाचलात तुम्ही दोघी, बाजूच्या काकू म्हणाल्या. तसे सुमतीने आश्चर्याने त्यांच्याकडे बघितलं. आम्हाला माहीत आहे सारं. तुम्ही ज्या दिवशी आलात त्याच दिवशी तुम्हाला सगळं सांगणार होतो. पण आम्ही जर तुम्हाला सांगितलं असतं आणि तुम्ही माघारी गेला असता तर त्या बाईने आम्हालाही सोडलं नसतं. खूप त्रास दिला असता, म्हणून आम्ही गप्प बसलो. तू आज जिला पाहिलंस ती दमयंती. कोण दमयंती? सुमतीने विचारले. पाटलांची सून. लग्नाला 15 वर्ष झाली तरी मुलबाळ नव्हते. सासरच्यांनी तिच्या नवऱ्याचं दुसरं लग्न केलं आणि हिला मोलकरणीसारखी कामाखाली राबवायला लागलीत. शिळं अन्न वाढायला लागलीत. तिच्या चौथीला 2 पोरं झाली, पण त्या पोरांना हात लावू द्यायची नाहीत. सासरच्या जाचाला कंटाळून तिला वेड लागलं. कोणाचंही मूल उचलून पळायला लागली. लोकांनी तिला मारहाण केली. त्यात बिचारीचा जीव गेला. रात्री अपरात्री लोकांना ती दिसू लागली. पाटलांचं कुटुंब घर सोडून मुंबईला गेलं. हे घर एजंटकडून भाड्याने देतात, पण खरं काय ते सांगत नाहीत. तुम्ही या घरातले दुसरं भाडेकरू. 4-5 वर्षांपूर्वी आणि एक कुटुंब राहायला आलं होतं, पण त्या मायलेकरांचा देखील दमयंतीनं जीव घेतला. तेव्हापासून हे घर बंदच होतं. देव पाठीवर म्हणून तुम्ही वाचलात ग बाई. सुमती काकूंकडे पाहतच राहिली.
तिनं अनुला घट्ट मिठी मारली. सकाळी दीपक आल्यावर त्यांनी त्याला सगळी हकीकत सांगितली. त्याने सुमती आणि अनुला काकूंच्या घरी बसवून लगेच घर खाली केले. सुमती आणि अनुला घेऊन तो तिथून निघून गेला. पण दमयंती मात्र वाट पाहत आहे, आजही नव्या शिकारीची.